हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज म्हटलं सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट करा. असलं भारी वाटतंय ना, वाव, काय सांगू तुम्हाला. तर मग म्हटलं नाही का, सकाळी सकाळी मस्त वाटते, तर आपण ब्लॉग स्टार्ट करावं. हे बघा, तर बाजूचा पण व्ह्यू दाखवते तुम्हाला. बघा, असं मस्त मस्त इकडे एरोप्लेन जात आहे. माझ्या घरापासून खूप जवळ आहे बरं का एअरपोर्ट. तर बघा, असं मस्त बाहेरचा व्ह्यू आहे. बघा, मस्त मस्त असे फुलाची झाडं, कसले भारी व्ह्यू आहे, आहे ना सकाळी सकाळी. तर चंदा मामा आताशी उगवत आहे, सूर्यदादा <laughs> उगवत आहे. असे मस्त मस्त आहे बघा. पक्षी कुठे आहेत? पक्षी नाही आहेत बघायला भेटणार आजकाल. थोडेसे आहे हो. हे टावर आहे ना, टावरमुळे हे बघा एक दिसला बघा थोडेसे, ते पण कबूतर आहेत. तर बघा, माझी ड्युटी चालू झाली आता. तर माझी मुलगी नाही का गेली, म्हणजे शाळा चालू झाली. तर बघा, ती आता म्हणजे जात आहे, खाली आहे. मी तिला आवरून दिलं आणि मग वरती आले. तर तुम्हाला दाखवते, थांबा. हा, तिच्या मैत्रिणी आल्यात आणि ती चाललेली आहे स्कूलला. तर माझी झाली बघा ड्युटी चालू. <laughs> कोणाकोणाची झाली, कोणाकोणाची नसेल झाली, 15च्या पुढूनच होती. तर माझी झाली बघा. तर चालली बघा आता. बघा, माझी मधली आहे बरं का माझी मुलगी. तर बघा, जाते कशी गप्पा मारत फ्रेंडसोबत. तर चला, ती गेली आता. तर गेली बघा, बघत ती नाही, मम्मा बाय पण करत नाही. अशी आहे माझी पोरगी खडूस. तर बघा, मी फ्रेश वगैरे काही नाही झालं, तर कसली भारी दिसते ना <laughs> खरंच. म्हणजे मला असं भारी. तर मला बघा इकडे डिंपल पण पडतो. तर जाऊ द्या, असंच मी स्वतःलाच माझी तारीफ करते, जाऊ द्या. तर मग आता गेली तर मला पाणी मारायचं आहे माझ्या स्लॅबला, माझ्या वॉशरूमच्या स्लॅबला पाणी मारायचं आहे. तर चला म्हटलं पाणी मारू आणि मग मस्त असं फ्रेश होऊया. हा नाही, आज वोटिंगचं नाही का, आज रिझल्ट आहे. पण काय वाटणार तुम्हाला, काय येणार? मोदी नाही यायला पाहिजे, खरंच माझं मत आहे असं. त्यांनी डेव्हलप केलं आहे खूप, पण गरिबाचे हाल केलेत खूप सारे. बघा ना, मच्छड्या मच्छी लई उडायला लागले. तर गरिबाचं खूप हाल केले नाही का, त्याच्यामुळं असं वाटते नाही का काँग्रेसच बरं आहे. पण काय माहिती आता कोण येणार जिंकून. तर आज रिझल्ट आहे, मिस्टरांना सुट्टी आहे, तर मग डब्याचं काही टेन्शन नाही. तर मग आंबे आहेत, आमरस बनवायचे मला. तर चला, मी पहिलं पाणी मारून जाते खाली, पहिलं पाणी मारते. तर बघा, असं मस्त पाणी गळूसपर्यंत पाणी मारलेलं आहे खाली खाली टुपूसपर्यंत. तर चलो.
तर चला, झालेलं आहे पाणी मारून. पण पाणी मारले का स्वतःलाच ओलं करून घेतले काय माहिती आहे मला. <laughs> कपडे सगळे ओले झालेत. तर चला, मी जाते आता मस्तपैकी असं फ्रेश होते. तर चलो चलते हे नीचे. तर बघा, आंघोळ वगैरे केली आणि स्वयंपाक पण करून टाकलं एकदमच, एवढं गरम होते. आणि तर मी चॅलेंज घेतलेला आहे साडीचा. तर बघा, साडी घातलेली आहे. तर मला एवढं गरम व्हायला लागलं ह्या साडीमध्ये, पण मी साडी खूप दिवस झाले घातली नाही. तर मला ह्याचा हा ब्लाऊज खूप आवडतो, म्हणून मी आज आणि थोडीशी टिकली पण, बिंदी पण थोडी मोठी लावली. आणि मी मेकअप वगैरे काही करत नाही, फक्त आपलं साधं आहे तसं आहे. सकाळी सकाळी थोडंसं नंतर पावडर वगैरे लावणार नंतर, जर सकाळी सकाळी थोडीच करणार. तर चला, मी तुम्हाला दाखवते मी काय काय बनवले. आणि त्या बातम्यांनी सकाळपासून माझं डोकं खाल्लेलं आहे, एवढा आवाज आहे त्या बातम्यांचा, काय सांगू तुम्हाला. तर चला बघूया आपण नाश्त्यात काय बनवले. चपाती भाजीच आहे, बघूया. इकडे बघा, हे आमच्या इथं सकाळपासून चालू आहे असं, कोणाकोणाच्या घरी असतं असं. आणि मिस्टरांची सुट्टी पण आहे, ते आता बाहेर गेले थोडं. पण बघा, हे आता आम्हाला आज TV बघायला नाही भेटणार. तर बघा, असा आजचा जल्लोष, कोण जिंकलं बाबा तर काय माहिती, एवढं मला नाही कळत राजकारण बरं का. तर चला, माझी छोट्या मुलीने दिवस सकाळपासून खाल्लं नाही, मग तिला बोलवते. तर बघा, माझी मुलगी आहे ना इकडे खेळतीये, एवढी तयार वगैरे झाल्यात सगळ्या. तुम्हाला काय सांगू, मला छोट्यापणीची माझी आठवण आली. तर तुम्हाला दाखवते मी, हळूच बघते. तर चला ग, तर तुम्हाला दाखवते. बिर्या बिर्या कापल्यात आणि बघा तिकडे खेळायला लागल्यात. त्यांनी ठरवलेलं रात्री वाईट वाईट, तिची बेस्ट फ्रेंड आहे बघा. तर बघा, तुमचं सगळं काढलं का ग भांडे? इकडं कैऱ्या कापून खाल्लं, जेवायचं नाही. हे बघा कसं तयार झालंय. हं? गोड आहे का? तर बघा एवढ्या कुठून आणलात कैऱ्या?
तोड़ के लाए.
किधर से? उधर उधर.
जो ऐसा है ना, उसके ऊपर चढ़ के तोड़ के लाए.
हाँ. वो नहीं थे, वो आत्या नहीं थी.
इसने पत्थर मारा, उनके दरवाजे को लग गया, हम लोग भाग गए.
है ना.
इसके ऊपर खड़ी हुई थी बुआ.
अरे, उधर पकड़ने को कुछ नहीं था ना है.
हाँ, मी हिला पकडलेलं ना अरे तोड.
तर बघा, कैऱ्या चोरून आणले ते लोकांनी आणि बघा इकडं खात्यात. मी पण लहानपणी अशीच होते माहिती आहे का. तर बघा, घरातून हे मस्त आणले त्यांनी आणि मला पण देणार आहे. तर बघा, ह्या दोघींनी रात्रीच ठरवलं वाईट वाईट घालायचं. प्रिन्सिपल कोण बनलेलं? खेळच नाही. हे बघा, ही प्रिन्सिपल आहे, <laughs> हे टीचर आणि हे
काहीच नाही, खेळत.
नव्हते मी.
तर बघा, अशा मस्त कैऱ्या तोडून इकडं मस्त एन्जॉय करतायत बघा पोरी.
अयो.
हा, चल बाबा, जेवण कर, चल.
ये खा रही वो.
इससे थोड़ी ना पेट भरेगा उसका.
सब हम लोग यही खाएंगे.
हाँ क्या? तो दे दे दो मुझे. तो चलो. तर बघा, अशी पोरी आहेत असं मस्त.
किधर से लाए?
और दो ना रे मुझे, दो ना.
रुको, वो काट रहे काकी.
है हमने.
हाँ, तुम इधर. तो आके हम लोग कल ऑफिस से जा रहे तोड़ने के लिए.
अरे दो. मत जाओ, चिल्लाएंगे.
झाड़ को पानी डालने
तोडायची ते चालणार आम्ही नाही तोडलं.
वहाँ पे अंकल थे ना, वो भी हमारे साथ सपोर्ट के लिए थे.
बापरे. तर बघा, अरे द्या ना रे, मला लय खाऊ वाटायलंय. तर बघा, एकच बाईक द्या.
आपल्या घरी आहे ना.
ती वाली गाव ती नाही चांगली लागत.
मग काय नाही लावली?
तर चलो, त्यांना घेऊन देते नाही का, थोडे दिवसच आहेत. तर मी जाते आता घरी. हे माझ्या मैत्रिणीचं टॅरेस आहे, माझं घर तिकडे आहे. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका, करू नका नाही, करा. तर चलो, बाय.